तू युट्यूब मध्ये येणार आहे, <laughs> येणार आहे. हा पळाला बरं का लाजून. इकडे बसली आहे मम्मी. कोण आहे का तू? <laughs> मम्मीच मम्मीच आहे ही, मम्मीची मम्मी. हाय कर का आजी. आजी हाय म्हण ना, हाय.
मित्रांनो, मित्रांनो, असं मित्रांनो.
बरं आहे का?
ठीक आहे.
मजेत का?
मजेत.
बरं, बघा मोबाईल. मग डिस्टर्ब केलं तुम्हाला. तुम्ही काय म्हणता, बोलता का काय? <laughs> मम्मीला जायचंय गावात तमाशा बघायला. तू जाणार आहे का रे? तू जाणार आहे का तमाशा बघायला? हा, इकडे चालू आहे टीव्ही. वहिनी काय करते आपण बघू. चला, काय म्हणता? नाही, हा, हाय करा, हाय करा. <laughs> ओ, भांडे घासायला बोलवत आहे सगळ्यांना. वहिनीचं जेवण बनवून झालंय आणि वहिनी इकडे आता भांडे घासतात ते. <laughs> बरं, जाऊ द्या, वहिनीला नका बघू, वहिनीचा पसारा बघा. असा मस्त वहिनीने किचनवर थोड्या वेळाने दाखवते. छान आवरून घेतील आता त्या. काय भाजी बनवली वहिनी? वा, बटाट, भात, भाकरी. डाळ बनवणार होता ना? इकडे मम्मी ते बसलेत बाहेर. आतमध्ये टीव्ही एकटीच आहे, टीव्ही कोणीच बघत नाहीये. आणि इकडे बघा कायच. <laughs> मम्मी, हे काय? मम्मी, लावला तर लावला, तो पण उलटाच लावला.
अगं, तू ना लेक होती, अगं उलटा लावले.
हा, नाही, बरोबर आहे रे. उता.
तिने उलटा लावला होता, पण तू इथं लावला. अगं, आता उलटा आता.
आता लावा या बाबा. हाय हाय.
आजी सोबत खेळते परी तू.
चल चल बाबू.
ओ छू छू छू. मम्मी, तुला कुठे जायचंय का आता?
मला तमाशा बघायला जायचं.
मम्मी काय आज जेवण करणार नाही. दिवसभर पटापट काम आवरलंय तिने आणि आता ती तमाशा बघायला गावात येणार, पण तुझ्यासोबत कोणीच येणार नाही, तू एकटीच जा.
मी तमाशा तमाशा बघायला मी जाणार
हा, जायचं वन टू वन टू करत. रस्त्याला बघ अंधार किती आहे.
रोडला.
हा, जा 15 मिनिटं थांबू.
पप्पा, तुम्ही घेऊन जाणार आहे का मम्मीला तमाशा बघायला?
हा, बघायला जाणार आहे ना हा.
पप्पा जाणार आहे घेऊन. मध्येच निम्म्या रस्त्यात सोडून द्या, रिटर्न निघून या.
माय परी येई ना माझ्या बरोबर. काय बाळा?
आणि इकडे मस्त आता मम्मीने कागद अथरलाय आणि आम्ही आता बाहेर जेवण करणार आहे. वीरचं खूप चाललं होतं, वीरचं खूप चाललेलं होतं की बाहेर जेवण करायचं करायचं, तर म्हटलं चला आज बाहेर जेवण करू, मस्त जेवण वगैरे करू. तुम्हाला दाखवतेच मी पुढे. आता वहिनी आवरतात ते घरामध्ये, आवरलं की बाहेर जाऊ आणि जेवण वगैरे करायला बाहेरच बसू. काय करते बाळा तू? हं? तू कुठे आली सोनू? भूर आली, मामाच्या घरी आली, मामाच्या घरी आली तू?
नाही बाबा.
हं?
बाबा.
नाही हो, बाबाच्या घरी आली. कुणाच्या घरी आली?
नाही.
नाही, कुणाच्या? बाबा. हा बाबा,
मामाच्या घरी.
मामाच्या घरी. तू मामाच्या घरी आला, परी बाबाच्या घरी आली. <laughs> हो ना.
मामाचं घर बाबाचं असतं. आई, आपली बालवाडी दाखव ना शनाची.
हम्म.
शनाची बालवाडी दाखव ना.
शेणाची बालवाडी. हा, इकडे बालवाडी आहे. सकाळी दाखवलं ना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर इथे आहे बालवाडी.
जायचं का?
घेतला ना. मम्मी म्हणतीये गाया दाखव.
आमच्या गायला सुंदर आहे.
हो का? चल दाखव मग.
दोन वाजता झाले, चला.
दोन वासरं झाले. आता परी मागे लागते बघ आपल्या. तू पण येतेस का सोनू? चल आजी, आजी घे ग तिला.
चल चल बाळा.
काय झालं?
आमच्याकडे दोन घेतो, खूप मोठा गोठ आहे, चला.
चला. आजी कांदे कापायला गेली.
कुठे गोठा आहे मोठा? दाखव बरं सगळ्यांना.
तर किती मोठा गोठ आहे.
हो, इकडे दादाने असं मुक्त गोठा केलाय. कुठे गेला तो मामा?
तो गेला.
कुठे गेला?
तो तिकडे गेला, इकडे नाही.
झोपा ग. ऐ ऐ ऐ ऐ गोरे गोरे. हा, बघितलं का? बरी का? जाऊ दे, बरीच असेल ती, मजा घेते.
आई, इकडून बघ.
आला का तुम्ही?
आलो आम्ही, आम्ही आलो असे चाललो, हळू हळू चाललो आम्ही, असं हळू हळू
बालवाडी बंद आहे बच्चू आता.
आई, आमच्या पेरूचं झाड दाखव.
हळू चाललो.
चला आतमध्ये, आतमध्ये चला.
छी छी.
वीर दरवाजे लावा, वीर गेट लाव. चप्पल ये घालून जा.
हो थांबा पाहिजे कशी नाचते, किती नाचते बघ ते.
हे वाव, हे पाय ना मम्मी किती छान आहे. नाही म्याव नाही, ए नाही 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 नाही, मला मारायला आली होती ही.
हाय.
तिच्या बाळाकडे चालले, मला मारते का ग? ए ए
अं? आहे ना.
आम्ही येऊ का?
तुलाच राहू दे बाई, मी नाही घेऊन जाणार आहे.
तू नको येऊ, तुझ्या धावून बाळा ती.
नको बाळा, ती मारते ते बघ, मला मारत होती आता. ते बघ ते बघ, आली आली मम्मी, चल बाहेर, मारल ती.
ये ये ना इकडं.
मम्मी पण मी इकडे गेले ना, यांना दाखवायला गेले ना, तिला राग येईल, ती म्हणून मी एवढी गोरी असून माझ्याकडे आली, इकडे चालली.
हा.
इकडे आहे थोडी गोरी काळी.
हम्म.
ही बसली मस्त खाऊन पिऊन.
चारा पाणी खाऊन घेतलंय, बसले मस्त छान छान.
हा का?
हे ना बाळा, छान छान बसले. हा हंबा बघ, हंबा
बघा बघा ह्या दोघींचं प्रेम बघा, काय प्रेम आहे वा.
बघ हंबा. उघडू उघडू नको बाळा.
येऊ का मी? आय येऊ का मी?
हो ते कपडे घातले पाहिजे हिला.
आय बघती काय माझ्याकडे अशी मारशील बर का?
हिलाच मामाच्या गोठ्यामध्ये गाय अशीच आहे.
हा ना
हिलाच मामाच्या गोठ्यात असं माणूस गेलो का अशी धावणार लगेच माणसावर.
बाई. काय हो बहिणी?
काय
सानू सोबत बोलते.
नको वाजू बाळा.
हे दोघींचा फोटो काढायचा होता ग मम्मी मला, ह्या दोघींचा, मायलेकींचा.
कोणता हिला हाणू का बाजूला?
नको ती मार डायरेक्ट येईल मला, डायरेक्ट संगमनेरलाच पाठवील.
ये ये ये. नाही पाठवणार सर.
आली का? नको येऊ, थांब. श्रीयू, हंबा बघितले का? हंबा कुठे आहे? हंबा
हाय हाय.
हाय करायचं का तिला? हट हट करायचं, हट. छान मस्त हवा सुटली आहे इकडे बाहेर आणि छान वाटते. अजून जेवण केलेलं नाहीये. वरती बघा, वाव
किती छान.
वाव,
माझा दादा आला.
काय मस्त वाटतंय. मस्त गार हवा सुटली. दिवसभर एवढं गरम होतं, डेंजर ऊन असतं आणि आता मस्त हवा सुटली आहे. बाहेर झोपायला आवडतं, पण मग मी काय होतं ग,
वाघाची भीती खूप असते.
एवढे वाघ घेतले इकडे, बाहेर नाही झोपू शकत आम्ही कोणीच.
वरती
तुला झोपायचं का बाहेर आज?
घरावर वरती जाऊ ना बंगल्यावर.
बंगल्यावर झोपायला नको, पोरं असताना भीती वाटते.
इकडे बघ दीदी.
मी पण येऊ का? मी पण हात लावू का तुला? लावू का?
ती लावून तिचं काही नाही.
ती काय नाही करत आहे.
ती लावून.
आणि ते बघा, ते इकडं बघा ना, हे तर बघ ना, ते रुसलं काय माझ्यावर? ते बघ, ते कोपऱ्यातलं असं रागा रागाने बघत होतं. ते बघ, ते छोट.
पण जाय खालचं आवरण तरी घेतलं असतं.
आई, आता मी गोल गोल फिरवणार आहे.
बाबू लागेल तुला.
मारू का आता?
मम्मी ती मारतीच का ग गाय?
अगं ती पोरं धावतीच बाई, आमच्या नाही पण पोरं आहे. काल कोण आलं?
मम्मी तुला आठवतं का ग आपण ह्या पेरूच्या झाडावर व्हिडिओ बनवला होता? परी का परीच पोटात होते ना. हे इथे पेरूचं झाड आहे, हे इथे पेरूचं झाड आहे आणि मी एक व्हिडिओ बनवला होता. नाही परी होती का नव्हती मला आठवत नाही, वीरच होता वाटतं, वीर पोटात नाही तेव्हा आहे ना. इथे मम्मी माझ्यासाठी ना पेरूच्या झाडावर चढली होती आणि पेरू तोडले होते मला खायला, कारण मी नव्हती चढू शकत, परीच होती I think पोटामध्ये. खूप व्ह्यूज आले होते त्या व्हिडिओला, पण काही कारणास्तव मी त्या चॅनलवर व्हिडिओज टाकत नाही आता.
मित्रांनो, मित्रांनो, आई इकडे दाखव.
हां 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 बोल माझा बाबू काय.
ऐका, मी पण याच्यावर चढू शकतो.
हो ना,
दाखवू का चढू? मग आता बाहेर आहे म्हणून आपण उद्या चढू.
हो चालेल, उद्या चढव. वायर आहे ना बाबू त्याच्यावर.
हा.
आणि इकडे ना सानू गेली मामाच्या गावाला. <laughs> ए डबड्या <laughs> हा गेलं होतं कुठे ते, जाऊ द्या.
गायला पाणी पाहिजे.
हा गायला पण जाऊ दे, मला वेगळंच काहीतरी वाटलं.
येऊ दे मग तुला सांगतो मग.
काय म्हटला?
येऊ दे मग सांगतो.
मग येणारच व्हिडिओ कशासाठी काढते मी.
हा
आणि सानूचा व्हिडिओ कॉल आला इकडे.
हा
सानू
बाबडा इकडे दे ना.
कुठे आहे तू? काय करताय ग? हा आम्हाला नाही नेलं ना तू? आम्हाला नाही नेलं ना? जाऊ दे आता, तुला जत्राच नाही आज, उद्या जत्रा आहे का? वा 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 वा, आमच्यासाठी खेळणी घ्या, मी तुझ्यासाठी घेऊन ठेवल. हो चालेल चालेल.
काय आहे ते?
आपले पहिले
तेच घेऊन बसली ती.
काय घेऊन बसली?
काय म्हणते त्याला, काय म्हणतात त्याला?
पाण्यातलं.
ट्यूब, ट्यूब, हा पाण्याची ट्यूब.
हा हा, पाण्यात मावशी तिकडं
मामाच्या तिकडे गेले होते. मामाच्या तिकडं.
मोठे मामाचे.
या वहिनीचं किचन झाले आवरून, बघा बरं किती छान आवरलं. भांडे काही जाळीत बसत नाहीये म्हणून वहिनीने भांडे इथेच ठेवलेत. आज ना एवढी हसले ना मी व्हिडिओमध्ये, गोठ्यात जाऊन का बस. चला.
हा.
हा? काय?
काय झालं? शुला.
इकडे इकडे ये, इकडे ये.
सुला जायचंय तिला, सुला.
परी आजी बाय.
बाटल्या आण म्हणा.
हा, कुठं?
उद्या जाणार आहे म्हणा.
कुठं ग?
उद्या जाणार आहे म्हणा ती.
आम्ही उद्या जाणार आहे सानू, आम्ही उद्या जाणार आहे. वी दादाला स्कूल आहे ना.
उद्या जाणार आहे उद्या. परी काय म्हणते बाय?
दीदी बोलायचं.
अजून 3 दिवस सांगू आम्ही.
नको बिरा, शांत बस.
दीदी, मी तुला परवा घ्यायला येते.
टट्टा बाय बघून नसेल.
आता जेवण करायला बसतोय आम्ही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.